नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी ब्रेड sandwich तयार करूया. त्यासाठी बघा आपण कोथिंबीर, ओली मिरची, लसूण आणि मीठ टाकून छान अशी चटणी तयार करून घेतली. त्यानंतर इथे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता ते दाखवत बसले नाही कारण व्हिडिओ मोठा होतो म्हणून. तर इथे बघा आपण बटाटा असा सोलून घेतला आहे आणि स्मॅशरच्या साहाय्याने आपण इथे स्मॅश करून घेतोय त्याला. व्यवस्थित बटाटा स्मॅश झाल्यानंतर आपण आता त्या भाजीची फोडणी तयार करूया. जे आपल्याला ब्रेड sandwichला भाजी लागणार आहे त्याची झटकेपट होणारी आपण अशी भाजी तयार करतोय. तर इथे बघा आपण फोडणीमध्ये जिरं टाकले, कांदा टाकला, ओली मिरची, चवीपुरतं मीठ टाकले, छान फोडणी परतून घेतली आणि त्यानंतर आपण मसाले टाकतोय. बघा इथे धना जिरा पावडर टाकले मी, लाल तिखट टाकले ह्याच्यामध्ये आणि मस्तपैकी मी सगळं थोडं थोडं टाकले कारण लहान मुलं खाणार आहेत त्याच्यामुळे मी जास्त तिखट नाही बनवले. मोठी माणसं जर खाणारी असतील तर भरपूर तिखट टाका तुम्ही, त्याच्यात चालते, कारण आपण ओली मिरची पण थोडीशी टाकली आणि आजकाल ओल्या मिरच्या येत आहेत ना त्या भरपूर तिखट आहेत. तर इथे बघा मी बटाटा असा व्यवस्थित फिरवून घेते. मोठे हा सेम पॅटर्न तुम्हाला जर मोठ्यांसाठी करायचा असेल तर सगळं भरपूर घाला, त्याच्यामुळे अजून याची चव वाढणार आहे. तर वरून आपण कोथिंबीर घातली आहे, छान अशी भाजी ही आपण परतून घेतली आहे आणि इथे जवळजवळ आपली बघा sandwichला लागणारी भाजी तयार झाली आहे. हे आपण झटकेपट मुलांना भूक लागली आहे, रोज रोजचे ते पोहे खाऊन शिरा खाऊन कंटाळतात ना, त्याच्यासाठी म्हणून मी sandwich तयार केले. तर थोडा ब्रेड माझ्याकडे शिल्लक होता तो आधी संपवते आणि नंतर मग दुसरा ब्रेड फोडते. तसेही बरेच जण sandwich खाणार असेल, आता झालं तयार तर खाणार मोठे पण. तर इथे बघा आपण ब्रेडला चटणी लावून घेतली आहे, हे बघा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या ब्रेडला मी लावते आहे टोमॅटो केचप. तर दुसऱ्या ब्रेडला मी असे केचपचे सॅचेट लावते, भरपूर होते. कधी कधी कशा कशावर फ्री पण देऊन टाकतात ना, तर मोठी बॉटल आहे पण म्हटलं हे संपवून टाकूया, इकडे तिकडे नाचत होते. तर आणि आता आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतली ना, ती अशी व्यवस्थित भरून घ्यायची, वरती लावून घ्यायची ब्रेडच्या, भरपूर लावायची कारण बटाटा कोणाला नाही आवडत, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत ज्या आवडीचा बटाटा आहे म्हणजे मुलं आवडीने खाणार. तर आता ह्याच्यावर दुसरी स्लाईस ठेवायची आणि पॅन मी गरम करत ठेवला आहे. तर आपण पॅनवर हे sandwich उचलून ठेवूया. बटर थोडंसं टाकायचं पॅनवर आणि त्यानंतर sandwich ठेवायचं. जर आपल्याकडे sandwich maker नसेल तरीसुद्धा आपण मस्तपैकी स्वस्त आणि मस्त इथे असं sandwich तयार करू शकतो. असं म्हणत राहायचं नाही की माझ्याकडे आता sandwich maker नाही आहे, मी कसं बनवू, तर नाही, आपण जे आहे त्याच्यात तयार करायचं, मग मुलं पण आवडीने खातील आणि खूप छान होतं.
पॅनवर, असं नाही की सँडविच मेकरच पाहिजे असा. तर इथे बघा आपण छान असं एका साईडने ब्राऊन कलर हो येईपर्यंत त्याला भाजून घेतलं ब्रेडला आणि आता दुसऱ्या साईडने सुद्धा थोडंसं आपण बटर टाकायचं आणि दुसरी साईडसुद्धा अशीच गॅस बारीक ठेवायचा आणि कुरकुरीत सँडविच तयार करायचं. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी दुसऱ्या साईडने सुद्धा असं बटर सोडलं आहे. मुलं भरपूर बटर खात असतील तर भरपूर सोडा, कारण खूप छान लागतं असे जेव्हा आपण ब्रेड करतो तेव्हा. आणि मुलं बाकीचे नाश्ता कमी खातात, पण असंच काहीतरी चटरपटर आपण करतो ते आवडीने खातात. तर इथे बघा हे आपलं सँडविच तयार झालं आहे. असे सगळे सँडविच मी याच प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. तर इथे बघा आता आपण हे बाहेर घेऊया आणि त्याला कट करूया आणि मग एका प्लेटमध्ये घेऊया. तर आपलं असं मस्तपैकी कुरकुरीत सँडविच तयार झालेलं आहे. कलरसुद्धा बघा त्याचा किती चेंज झाला आहे तो. तर असं ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित सगळे सँडविच तयार करायचे. इथे असं मी कट केलं आहे. आतून पण बघा मस्त बटाट्याची भाजी पुन्हा गरम झाली आहे आणि किती छान कलर आला आहे तो. तर असं तुम्ही करा आणि मुलांना द्या. धन्यवाद.